या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते बुधाजीराव शिंगाडे आहेत, त्यांच्याकडून आपण ऐकूयात की भविष्य काळामध्ये इथून मागच्या काळामध्ये माजी सरपंच अनिताताई शिंगाडे असतील, माजी पंचायत समिती सदस्य मंगलताई उंडे असतील, यांच्या माध्यमातून या गावचा विकास झालेला आहे. आता लोकनियुक्त सरपंच गणेश मराडे हे आहेत. निश्चितपणानं त्यांच्याबरोबर राहून या गावचा विकास आपल्याला भविष्यामध्ये पुढे कशा पद्धतीनं करायचा आहे ते ऐकूयात बुधाजीराव यां शिंगाडे सामाजिक कार्यकर्ते यांच्या तोंडून.
आज खरं तर गावच्या विकासाच्या संदर्भामध्ये जी आपण बाईक या ठिकाणी तयार करत आहात गेनू भाऊ, आज खरं तर या झालेल्या गावचा विकासाचा वहापो आजपर्यंत आपणही केला नाही आणि मीही केला नाही. तुमचं माझं कर्तव्य होतं गावामध्ये कामं करणं, गावचा विकास करणं. त्या पद्धतीनं पंचायत समितीचे माजी सभा सदस्य मंगलताई उंडे, सांगणोरे ग्रामपंचायत माजी सरपंच अनिताताई शिंगाडे या दोन व्यक्ती दोन पदावरती विराजमान झाल्या आणि विराजमान झाल्यानंतर विकासाच्या कामाला गती मिळाली. निश्चितपणानं ह्या गावामध्ये ह्या गावाची एक ख्याती आहे. एकत्र एकजुटीनं आणि विचार विनिमयानं हातामध्ये हात घालून हे गाव खरं तर आजपर्यंत चालत आलेलं आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील अशाच पद्धतीनं हे गाव चालत राहणार आहे. कोल्हेवाडी क्रमांक एकचा विकास या ठिकाणी दिसतोय आणि आता दोनचा विकास होणार आहे, कारण की दोन नंबर मधील गणेश शिवराम मराडे यांना सरपंच म्हणून सांगनोरे ग्रामपंचायतीमध्ये आपण त्या ठिकाणी सरपंच पदावरती बसवलेलं आहे. निश्चितपणानं जो विकास इथून पाठीमागं चालत आलेला आहे तसाच विकास इथून पुढे चालणार आहे. परंतु मी माझ्या कोल्हेवाडी क्रमांक एक आणि दोन या तरुणांचं अभिनंदन करेल. ह्या तरुणांना खऱ्या अर्थानं चांगलं वाईट कळतं, या ग्रामस्थांना चांगलं वाईट कळतं. सामाजिक क्षेत्रामध्ये आजपर्यंत अनेक इलेक्शन आल्या, अनेक इलेक्शन झाल्या, कारण इलेक्शन आल्या म्हणजे बऱ्याच ठिकाणी काही केलं जातं, रिकाम्या जागा भरा अशा पद्धतीने त्या ठिकाणी निवडणुका लढवल्या जातात. परंतु हा उमेदवार सक्षम आहे का, हा गावचा विकास करील का, सामाजिक दृष्टिकोनातून लोकांकडे लक्ष देईल का, याचा विचार खरं तर काही गावांमध्ये केला जात नाही. परंतु माझ्या कोल्हेवाडी गावाच्या संदर्भामध्ये मी माझ्या गावाचं, माझ्या ग्रामस्थांचं, माझ्या तरुणांचं अभिनंदन करेल. यांना चांगलं वाईट कळतं, कुणाला कुठल्या पदावर बसवावं, कुणाकडनं विकास कामं होतील आणि कोण विकासाच्या दृष्टिकोनातून गावचा विकास करेल, याची खरं तर सगळ्या गोष्टीची कल्पना या गावाला आणि या तरुणांना आहे. म्हणून अनेकदा चांगली चांगली माणसं या पदावरती बसवली, त्यांच्या माध्यमातून या गावचा विकास करून त्यांनी खरं तर आजपर्यंत घेतला, म्हणून कोल्हेवाडीचा विकास तुम्हाला आम्हाला या ठिकाणी दिसतोय. इथून पुढच्या काळामध्ये मी माझ्या ग्रामस्थांना, माझ्या तरुणांना मी सांगेल, आपल्या गावचा विकास म्हणजे आपला विकास, आपल्या कुटुंबाचा विकास, आपल्या पुढच्या पिढीचा विकास हा लक्षामध्ये घेऊन गावाची जी एकजूट आज या तालुक्याला खरं तर कोल्हेवाडी ग्रामस्थांनी दाखवून दिलेली आहे, अशाच प्रकारची एकजूट कायम या गावानं दाखवून द्यावी आणि एकजुटीनं, एक दिलानं, एक मनानं आणि एकाग्रतेनं या गावानं खरं तर सार्वजनिक कुठलेही कार्यक्रम असो, यात्रा उत्सव बहिरीनाथाचा असो, कुठलंही काम असू द्या, उदाहरणार्थ उद्या भविष्यामध्ये इलेक्शन लागणार आहेत, कुठलेही असू द्या, त्या ठिकाणी गावानं एकजुटीनं राहावं, एवढीच खरं तर मी माझ्या ग्रामस्थांना विनंती करेल. इथून पुढच्या काळामध्ये खरं तर आमदारकीच्या इलेक्शन, खासदारकीच्या इलेक्शन, इथून पुढच्या इलेक्शन जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती हे लागणार आहेत, परंतु गावानं एकजुटीनं राहावं. राजकारणामध्ये आज आपल्याला पाहायला मिळतंय, एकात एक नाही बापात एक नाही, सगळे खिचडी झाले, कोण कुणाचा कार्यकर्ता तेच कळत नाही, परंतु त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाहीये. हे देशाचं राजकारण गाव पातळीवर आलेलं आहे. पहिलं म्हणायचं गल्लीतलं राजकारण दिल्लीमध्ये जायचं, पण आता सगळं उलट झालंय. दिल्लीतलं राजकारण खाली गल्लीत आलंय. राजकारणाबद्दल मी काही बोलणार नाही, कारण मी बोलण्यापेक्षा सगळ्यांनाच राजकारणामध्ये काय गणित होत आहेत, काय जुळ गणित जुळली जात आहेत, कोण कुणाचं तेच कळत नाही, त्याच्यामुळं राजकारणाबद्दल मी बोलणार नाही. परंतु इथून पुढच्या काळामध्ये ज्या व्यक्तिमत्वाच्या हातून खरं तर आपला विकास होईल त्याच व्यक्तीच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचंय आणि त्याच व्यक्तीच्या पाठीशी उभं राहून आपल्या गावाचा विकास कसा होईल याचा विचार करून आपल्याला भविष्य काळामध्ये पुढे चालायचं आहे. एवढाच खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी माझ्या ग्रामस्थांच्या वतीनं सांगेल आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद बुधाजीराव, अतिशय समर्पक अशी तुम्ही बाईट दिली त्याबद्दल जनसेवा न्यूज चॅनलच्या वतीनं तुमचा आणि सर्व ग्रामस्थांचा पुन्हा एकदा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.